नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी नवरात्रीतील 9 दिवसांचा पाठ हे पुस्तक घेऊन आलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे आज नवरात्रीतील पहिला दिवस आहे. तर संपूर्ण घट वगैरे बसवायला, देवीला आंघोळ, तिला सगळं तयार करणं, त्याच्यामध्ये बराच वेळ गेला. त्याच्यामुळे आज व्हिडिओलाही उशीर झालेला आहे. उद्यापासून आपल्याला व्हिडिओही थोडा लवकर मिळेल. तर आज हा पाठ मी करणार आहे आणि हा कशा पद्धतीने करायचा आहे ते ह्या पुस्तकाद्वारे आपल्याला कळेल. कारण आजच्या आधी मी सप्तशती, जे दुर्गा सप्तशती आहे ते गीता प्रेसचं जे बुक आहे ते हिंदीमध्ये केलेलं होतं, तर हे मराठीत आहे संपूर्णपणे आणि प्रत्येक मंत्राचा याच्यामध्ये अर्थही आहे. तर आपल्या सगळ्यांनाच हे नक्कीच खूपच महत्त्वाचं असेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. ओम श्री रेणुकाय नमः, ओम श्री रेणुकाय नमः, ओम भवानी देवी नमः, ओम भवानी देवी नमः. हा पाठ आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, पहिल्या दिवशी काय करायचे, दुसऱ्या दिवशी काय करायचे, ही संपूर्ण माहिती आपल्याला ह्याच्यात मिळणार आहे. तर सगळ्यात आधी पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये आपल्याला प्रथम चौरंगावर स्थापन केलेल्या देवीची या ग्रंथाचं पंचोपचारे पूजा करायची आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी हा जो ग्रंथ आहे याची पूजा करायची आहे, धूप दीप त्या दाखवून. सगळ्यात आधी आपण देवाला अगरबत्ती दाखवूया. मी आज आधीच अगरबत्ती किंवा कापूर लावून नव्हता ठेवला, कारण की ह्या पुस्तकामध्ये जसं लिहिलं आहे त्याप्रमाणे करायचं होतं म्हणून. बाकी देवीची सगळी तयारी झालेली होती. कापूर लावूया देवीला. ओम श्री रेणुकाय नमः, ओम भवानी दैव्य नमः. देवाला कापराचे दाखवूया. ओम श्री रेणुकाय नमः, ओम भवानी देवी नमः, ओम श्री रेणुकाय नमः, ओम भवानी देवी नमः.
तर पहिल्या दिवशी प्रथम चौरंगावर स्थापन केलेल्या देवीची या ग्रंथाची पंचोपचारे पुष्प, धूप, दीप दाखवून नैवेद्य अर्पण करूया आपण. आता नैवेद्य तर मी सगळा इथे वरच ठेवलेला आहे. देवीला मिठाई म्हणा सगळं. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. त्यानंतर सप्तशतीचा पाठ सफल होण्यासाठी शापोद्वार मंत्राचा 7 वेळा, उत्कलीन मंत्राचा 21 वेळा व मृतसंजीवनी मंत्राचा 7 वेळा जप करावा. ते मंत्र असे आहे. तर सगळ्यात आधी मी शापोद्वार मंत्र 7 वेळा करते. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका देव्य शापानाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका दैव्य शापानाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका दैव्य शापानाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका दैव्य शापा नाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका दैव्य शापा नाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका दैव्य शापानाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं क्रां क्रीं चंडिका दैव्य शापानाशानुग्रह कुरु कुरु स्वाहा. यानंतर आपल्याला उत्कलीन मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे, तर ते मी म्हणून घेते. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कलीनं कुरु कुरु स्वाहा.
ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कुलीनं कुरु कुरु स्वाहा. मृत संजीवनी मंत्र हा आपल्याला 7 वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीं ह्रीं वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्थो पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्था पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्था पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्था पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्था पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्था पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. ओम ह्रीं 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 वं वं ऐं ऐं मृत संजीवनी विद्ये मृतमुत्था पयोत्थापय क्रीं ह्रीं ह्रीं वं स्वाहा. या मंत्राच्या जपानंतर सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र, श्री दुर्गा अष्टोत्तर नामावली स्तोत्र, देवी कवच, अर्गला स्तोत्र, कीलकम स्तोत्र, वेदोक्त रात्रिसूक्त, तंत्रोक्त रात्रिसूक्त आणि देवी अथर्वशीर्ष या स्तोत्राचे वाचन करायचे आहे. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवर्ण मंत्राचा तुळशीच्या माळेवर 108 वेळा जप करावा. हा जप देवीला समर्पित करण्यासाठी आपल्या उजव्या तळहातावर पळीभर पाणी घ्यावे. गुह्यनी गुह्य गोत्री त्वं गृहाणास्मत्कृतं जपम सिद्धिर्भवत मे देवी तत्वप्रदा महेश्वरी हा श्लोक म्हणावा. तळहातावरील पाणी आपल्या बोटांवर समोर देवीच्या मूर्तीच्या उजव्या हातावर म्हणून खाली तामनात सोडावे किंवा पळीमध्ये पाणी घेऊन वरील अर्पण मंत्र म्हणून लाल फुलाने देवीच्या मूर्तीवर किंवा तसबीरीवर शिंपडावे.
हे आपल्याला पहिल्या दिवशी करायचं आहे. आता ह्यांनी पहिल्या दिवशी क्रमाप्रमाणे आपल्याला काय काय करायचं आहे ते सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. मला ह्याच्या आधी असं वाटायचं की पहिल्या दिवशीपासूनच आपल्याला अध्याय सुरू करायचे आहेत, पण ह्याच्यामध्ये असं नाही आहे. पहिल्या दिवशीपासून आपल्याला अध्याय नाही करायचे. श्री दुर्गाय नमः. पहिला दिवस, सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र. शिव म्हणाले, हे देवी, तू भक्तांना सुलभ आहेस, सर्व कार्य व्यवस्थित आखून पूर्ण करणारी आहेस. तरी कलियुगात प्रयत्नपूर्वक कार्यसिद्धी व्हावी ह्यासाठी काही उपाय असल्यास कृपा करून तो सांग. देवी म्हणाली, हे देव, कलियुगात सर्व इष्ट साध्य करण्याचे जे साधन आहे तेच मी आता सांगणार आहे. माझा तुमच्यावर स्नेह असल्यामुळे माझ्याकडून ही जगदंब स्तुती प्रकट केली जात आहे. हे महामाये देवी भगवती, तू ज्ञानीजनांचेही चित्त बळाने आकृष्ट करून त्यांना मोहात पाडणारी आहेस. हे दुर्गे, तुझे स्मरण केल्यास तू सर्व प्राण्यांचे भय हरण करतेस आणि जे सुखी स्वस्थ आहेत त्यांनी तुझे स्मरण केल्यास तू त्यांना अतिशय शुभ परमकल्याणकारी बुद्धी देतेस. सर्वांवर कृपा करण्यासाठी जिचे मन दयेने नेहमीच आर्द्र असते आणि जी दुःख, दारिद्र्य व भयाचे हरण करते, अशी तुझ्याशिवाय अन्य कोण कृपावंत देवी आहे? अर्थात तूच ती एकमात्र देवी आहेस. हे नारायणी, तू सर्व प्रकारे मंगल करणारी मंगलमयी आहेस. सर्व मंगल गोष्टींचे मांगल्य आहेस. कल्याणकारिणी शिवा आहेस. सर्व पुरुषार्थ साधून देणाऱ्या हे शरणागत वत्सले, हे त्र्यंबके गौरी, तुला नमस्कार असो. शरण आलेल्या सर्व दीनदुबळ्यांना व दुःखीजनांचे रक्षण करण्यास सदैव तत्पर असणाऱ्या या सर्वांची पीडा हरण करणाऱ्या हे देवी नारायणी, तुला नमस्कार असो. हे सर्वांचे निजरूप असणारे सर्वेश्वरी, हे सर्व शक्तींची युक्त दुर्गे देवी, तू सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण कर. हे देवी, तुला नमस्कार असो. तू संतुष्ट झालीस तर सर्व रोग नष्ट करून टाकतेस, पण रागवलीस तर सर्व अभिष्ट गोष्टींचाही नाश करतेस. जे लोक तुझा आश्रय घेतात, तुला शरण असतात, त्यांच्यावर संकट येत नाही. तुझा आश्रय घेतलेले ते भक्त इतरांना आश्रय देणारे होतात. हे सर्व त्रैलोक्याच्या ईश्वरी, तू अशाच प्रकारे आमच्या सर्व बाधांना चा, उपद्रवाचा, अडचणींचा नाश कर. आमच्या शत्रूंचाही नाश कर. सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र संपूर्णम.
श्री दुर्गा अष्टोत्तर नामस्तोत्र. शंकर पार्वतीला म्हणाले, हे कमलानने, आता मी तुला दुर्गेची अष्टोत्तर म्हणजे 108 नावं सांगतो. त्यांचे श्रवण पठणाने परमसाध्वी भगवती दुर्गा प्रसन्न होते. ओम सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया आद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंद्रघंटा महातपा मन बुद्धी अहंकारा चित्तरूपा चित्ता चित्ती सर्वमंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी अनंता भाविनी भाव्या भव्या अभव्या सदागती शांभवी देवमाता चिंता रत्नप्रिया सर्वविद्या दक्षकन्या दक्षयज्ञ विनाशिनी अर्पणा अनेकवर्णा पाटालवती पटांबर परिधाना कलामंजीर रंजिनी अमय विक्रमा क्रूरा सुंदरी सुरसुंदरी वनदुर्गा मातांगी मतंग मुनी पूजिता ब्राह्मी महेश्वरी ऐंद्री कौमारी वैष्णवी चामुंडा वाराही लक्ष्मी पुरुषकृती विमला उत्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्या बुद्धिदा बहुला बहुलप्रेमा सर्ववाहन वाहना निशुंभशुंभ हननी महिषासुरमर्दिनी मधुकट कैटभंत्री चंडमुंड विनाशिनी सर्वासुर विनाशा सर्वदानवघातिनी सर्वशांत्र शास्त्रीमयी सत्या सर्वार्थधारिणी अनेकशस्त्रहस्ता अनेकास्त्रधारिणी कुमारी एककन्या कैशोरी युवती यती अप्रौढा प्रौढा वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती कराली अनंता परमेश्वरी कातायनी सावित्री प्रत्यक्षा आणि ब्रह्मवादिनी. भगवान शंकर पार्वतीला श्री दुर्गा अष्टोत्तर नामस्तोत्राची फलश्रुती सांगत आहेत. ते म्हणतात, हे देवी पार्वती, जो मनुष्य दुर्गेच्या या अष्टोत्तर नामावलीचे नित्यनेमाने पठण करतो त्याला तिन्ही लोकात असाध्य असे काहीही नाही. तो धन्यधान्य, पुत्र, पत्नी, अश्व, हत्ती व धर्म अर्थादी चारी पुरुषार्थ साध्य करून अंती सनातन शाश्वत अशी सायुज्य मुक्ती प्राप्त करतो. कुमारीचे पूजन आणि देवी सुरेश्वरीचे ध्यान करून परमभक्तीने तिचे पूजन करावे. त्यानंतर हे शतनामाष्टक म्हणावे. हे देवी, जो असे करतो त्याला सर्वश्रेष्ठ देवांकडूनही सिद्धी प्राप्त होतात. राजे त्याचे दास होतात. तो राज्यलक्ष्मी प्राप्त करतो. जो विधिज्ञ गोरोचन, मेहंदी, कुंकू, सिंदूर, कापूर, तूप, दूध, मध व साखर यांचे एकत्र मिश्रण करून त्यायोगी विधिपूर्वक यंत्र रेखाटन करून ते यंत्र नित्य धारण करतो तो शिवतुल्य होतो. जो मनुष्य मंगळवारी येणाऱ्या अमावस्येस, भौमवती अमावस्येस रात्रीच्या प्रारंभी चंद्र शतभिषा नक्षत्रात असताना हे स्तोत्र लिहून याचा पाठ करतो तो संपत्तीवान होतो. श्री विश्वसारतंत्रातील श्री दुर्गोष्टोत्तर शतनामस्तोत्र संपूर्णम. देवी कवच विनियोग. ओम चंडिका वचाचा ब्रह्मदेव हा ऋषी हा अनुष्टुप हा छंद आहे. चामुंडा ही देवता आहे. अनन्यासात सांगितलेल्या मातृदेवता हे बीज आहे. दिग्दंब देवता हे तत्व आहे. श्री जगदंबेची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रीत्यर्थे सप्तशतीचा पाठ करताना पाठाचाच एक भाग म्हणून जपामध्ये याचा ओम चंडिका देवीला नमस्कार असो. मार्कंडे ऋषी म्हणाले, हे पितामह, जे या जगात अत्यंत गोपनीय आहे, मानवांचे सर्व प्रकारे रक्षण करणारे आहे आणि जे आपण आजपर्यंत अन्य कोणालाही सांगितले नाही, असे काही साधन मला सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे ब्राह्मणा, सर्व प्राणीमात्रांना उपकारक, परमगुप्त आणि पुण्यप्रद असे ते साधन म्हणजे देवी कवच. हे महामुने, ते तू श्रवण कर. देवीच्या एकूण 9 मूर्ती आहेत. त्यांना नवदुर्गा म्हणतात. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. पहिले शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवे स्कंदमाता, सहावे कातायनी, सातवे कालरात्री, आठवे महागौरी आणि नववे सिद्धिदात्री. अग्नीने होरपळण्याच्या बेतात असलेले रणांगणात शत्रूच्या तावडीत सापडलेला, दुर्गम स्थानी विषम परिस्थितीत संकटात फसलेला, असे नाना प्रकारांनी भयातुर झालेली लोक जेव्हा देवी भगवतीला आर्ततेने शरण जातात तेव्हा त्यांचे काहीही अमंगल होत नाही, त्यांच्यावर आपत्ती येत नाही, त्यांना शोक, दुःख व भय प्राप्त होत नाही. ज्यांनी भक्तिभावाने देवीचे स्मरण केलेले आहे त्यांचे निश्चित अभ्युदय होतो. हे देवेश्वरी, जे तुझे चिंतन करतात त्यांचे तू रक्षण करतेस यात शंका नाही. चामुंडा देवी प्रेतावर, वाराही रेड्यावर, ऐंद्री हत्तीवर, वैष्णवी गरुडावर, माहेश्वरी वृषभावर, कौमारी मयुरावर, लक्ष्मी कमळावर, श्वेतरूप धारण केलेले ईश्वर देवी वृषभावर आणि सर्व प्रकारच्या आभूषणांनी विभूषित अशी ब्राह्मी देवी हंसावर आरूढ आहे.
अशा प्रकारे या सर्व माता सर्व प्रकारच्या योगशक्तींनी संपन्न असून यांच्याशिवाय नाना प्रकारच्या वस्त्रालंकारांनी व रत्नजडित आभूषणांनी विभूषित अशा इतरही अनेक देवता आहेत. या सर्व शक्तिरूप देवता रथावर आरूढ झालेल्या व क्रोध आवेशाने युक्त अशा दिसतात. त्या शंखचक्र, गदा, शक्ती, नांगर, मुसळ, खेटक, तोमर, पाश, परशु, कुंतायुध, त्रिशूळ, शांकर, धनुष्य आदी उत्तमोत्तम शस्त्रास्त्रे दैत्यांच्या शरीरांचा नाश करण्यासाठी, भक्तांना अभयदान देण्यासाठी आणि देवतांचे हित करण्यासाठी हाती धारण करतात. प्रार्थना. ही देवी, तू महारुद्र रूपिणी आहेस, महाघोर पराक्रमी करणारी, महाबलवान, महाउत्साह असलेली आणि मोठे भय लीलया नष्ट करणारी आहेस. तुला नमस्कार असो. हे दर्शनासी कठीण अशा देवी, हे शत्रूंना भयभीत करणाऱ्या जगदंबे, तू विविध रूपांनी विविध प्रकारे माझे रक्षण कर. पूर्वे दिशेस ऐंद्री, आग्नेय दिशेस अग्निदेवता, दक्षिणेस वारही, नैत्रीस खड्गधारिणी, पश्चिमेस वारुणी, वायव्येस मृगवाहिनी, उत्तरेस कौमारी, ईशान्येस शूलधारिणी, ऊर्ध्व दिशेस ब्रह्मानी, तर अधर दिशेस देवी वैष्णवी माझे रक्षण करो. प्रेतावर आरूढ असणारी चामुंडा दाही दिशांनी माझे रक्षण करो. जयादेवी समोरून, विजयादेवी मागून, डाव्या बाजूने अजिता आणि उजव्या बाजूने अपराजिता माझे रक्षण करो. उद्योतीने माझ्या शेंडीचे, उमादेवी माझ्या मस्तकाचे, मालधरी कपाळाचे, यशस्विनी भुवयांचे, त्रिनेत्रा भ्रूमध्यांचे, यमघंटा नाकपुड्यांचे, शंखिनी डोळ्यांचे, द्वारवासिनी कानांचे, शांकरी कर्णमुळाचे, सुगंधा नाकाचे, चर्चिका वरच्या ओठाचे, अमृतकला खालच्या ओठाचे, तर सरस्वती माझ्या जिभेचे रक्षण करो. कौमारी माझ्या दातांचे, चंडिका कंठप्रदेशाचे, चित्रघंटा स्वरयंत्राचे, महामाया टाळूचे, कामाक्षी हनुवटीचे, सर्व मंगला वाणीने, भद्रकाली मानेचे, धनुर्धरी मेरुदंडाचे, नीलग्रीवा कंठाच्या बाहेरील भागाचे, नलकुबरी कंठनलिकेचे, खडगिनी दोन्ही खांद्याचे आणि व्रजधारिणी देवी माझ्या दोन्ही बाहूंचे रक्षण करो. दंडिनी दोन्ही हातांचे, अंबिका सर्व बोटांचे, शूलेश्वरी नखांचे, कुलेश्वरी कुशीचे, महादेवी स्तनाचे, शोकविनाशिनी मनाचे, ललिता हृदयाचे, शूलधारिणी पोटाचे, कामिनी नाभीचे, गुहेश्वरी गुहभागाचे, पूतना व कामिका लिंगाचे, महिषावाहिनी गुदद्वाराचे, भगवती कमरेचे, विंध्यवासिनी गुडघ्याचे, महाबला पोटऱ्यांचे, नारसिंही घोट्यांचे, तेजसी चरणांच्या पृष्ठभागाचे, श्रीदेवी पायांच्या बोटांचे आणि तलवासिनी देवी माझ्या पायांच्या तळव्यांचे रक्षण करो. द्रष्टांकराली नखांचे, उद्धर्वकेशिनी केसांचे, कौबेरी रोमछिद्रांचे, वागीश्वरी त्वचेचे, पार्वती रक्तमज्जा वसा मांस अस्थि व मेधाचे, कालरात्री आतड्यांचे, मुकुटेश्वरी पित्ताचे, पद्मावती कमल कोशांचे, चूडामणी कफाचे, ज्वालामुखी नखाचे तेजाचे, अभद्य सर्व साध्यांचे, ब्रह्माणी वीर्याचे आणि छत्रेश्वरी देवी माझ्या छायेचे रक्षण करो. धर्मधारिणी माझ्या मनबुद्धी अहंकाराचे, वज्रहस्ता प्राण अपान व्यान उदान समान या वायूंचे, कल्याण शोभना प्राणाचे, योगिनी रसरूप गंध शब्द स्पर्श या इंद्रिय विषयांचे आणि नारायणी देवी माझ्या ठिकाणी असलेल्या सत्व रज तम या गुणत्रयेचे रक्षण करो. वाराही आयुष्याचे, वैष्णवी धर्माचे, चक्रिणी यश कीर्ती लक्ष्मी धन आणि विद्येचे, इंद्राणी गोत्राचे, चंडिका पशुचे, महालक्ष्मी पुत्रांचे, भैरवी पत्नीचे, सुपथा पंथांचे, क्षेमकरी मार्गाचे, महालक्ष्मी राजदरबारात आणि सर्वव्यापी विजया देवी माझे सर्वत्र रक्षण करो. हे देवी, या कवचात ज्या स्थानांचा उल्लेख राहून गेला असेल, अर्थात जे स्थान रक्षणहीन राहिले असेल, त्या सर्व स्थानांना तू सुरक्षित कर, कारण तू विजयशालिनी व पापनाशिनी आहेस. ज्या मनुष्याला आपले कल्याण व्हावे असे वाटते असेल त्याने हे कवच म्हटल्याशिवाय एक पाऊलही कुठे टाकू नये. त्याने कवचपाठ करूनच पुढील यात्रा करावी. या कवचाचे नित्य सुरक्षित असा मनुष्य जेथे जेथे जातो तेथे तेथे त्याला धनलाभ होतो, विजय मिळतो, त्याच्या सर्व कामना पूर्ण होतात. तो ज्या ज्या अभिष्ट वस्तूंचे चिंतन करतो त्या त्या वस्तू निश्चित प्राप्त करतो. त्याला पृथ्वीवरील अत्यंत श्रेष्ठ ऐश्वर्य लाभते. या कवचाचे सुरक्षितता झालेल्या मनुष्य निर्भय होतो. त्याच्या युद्धात कधीही पराजय होत नाही. तो तिन्ही लोकात पूजनीय होतो. जो मनुष्य देवांनाही दुर्लभ असणारे हे देवीचे कवच नित्य श्रद्धेने त्रिकाळ पठण करतो त्याच्या अंगी दैवी गुण येतात. तो त्रैलोक्यात अपराजित राहतो. अपमृत्यू न येता 100हून अधिक वर्षे जगतो. त्याला फोड कोड अशा स्वरूपाचे त्वचारोग असले तरी त्या सर्व व्याधींचे निवारण होते. त्या स्थावर अफू म्हणजे गांजा, जंगम, सर्पविंचू आणि कोणतेही कृत्रिम विषबाधा नाही. त्याच्यावर जारण मारणादी नाशकारक अभिचारक प्रयोग आणि यंत्र मंत्र तंत्राचंही काहीही चालत नाही. त्याला भूमी व जलात वावरणारे तसेच उपदेशाच्या ठिकाणी राहणाऱ्या शत्रूपासून आणि शूद्र देवतापासून कसलाही उपद्रव होत नाही. मनुष्याच्या हृदयात या देवी कवचाचा जप निरंतर चालू असेल तर कवचधारीला पाहताच जन्मासह उपजलेल्या बाधा आणि व्याधी, कुळांचे अनुवंशिक रोग, गंडमाळा, अंतरिक्षात वावरणाऱ्या अत्यंत बलवान आणि भयंकर अशा डाकिनी, त्याप्रमाणे ग्रहबाधा, भूतबाधा, पिशाचबाधा, यक्षगंधर्वकांचे कोप आणि राक्षस, ब्रह्मराक्षस, वेताळ, कुष्मांड, भयवादिक उपद्रवी शक्ती यांचा नाश होतो. हे कवच धारण करणारा जर राजा असेल तर त्याचा मान वाढतो. राजाचे तेज वृद्धिंगत करणारे हे एक उत्तम कवच आहे. या कवचाचा नित्यपाठ करणारा मनुष्य उज्ज्वल कीर्ती प्राप्त करून या भूतलावर वाढत्या यशाने युक्त होतो. जो मनुष्य हे कवच म्हणून नंतर सप्तशती चंडीचा पाठ करतो त्याची जोपर्यंत पर्वत, वने व अरण्ये यांच्यासह ही पृथ्वी अस्तित्वात आहे तोपर्यंत पुत्रपौत्रादी संततीच्या रूपाने वंशपरंपरा अखंड चालू राहील. पुढे देहांत झाल्यावर भगवती महामायेच्या प्रसादाने तो देवांनाही दुर्लभ असे परमपद प्राप्त करतो आणि सुंदर दिव्य रूप धारण करून कल्याणमय शंकरासनित आनंदाने राहतो. देवी कवच संपूर्णम. ओम नमो वासुदेव. ओम श्री रेणुकाय. ओम श्री भवानी देवी नमः. आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम दुर्गाय नमः असं लिहायला विसरू नका. ओम दुर्गाय नमः. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओज.